TBP news, आवाज तुमचा, साथ आमची. निवडणुकीचा प्रचार सुरू असताना विजयाचा दावा सर्वच उमेदवार करत असतात, पण मतदान संपल्यावर हे उमेदवार काय म्हणतात हे पाहणं महत्त्वाचं असतं. पुण्यातील काँग्रेसचे उमेदवार रवींद्र धंगेकर यांनी आपण 50,000च्या आसपासच्या मताधिक्याने निवडून येईन असा दावा केला. त्याचबरोबर भाजपचा बालेकिल्ला समजला जाणाऱ्या कोथरूडमधून आपापल्या सर्वाधिक मताधिक्य मिळेल असा दावा केलाय. तर दुसरीकडे भाजपचे उमेदवार मुरलीधर मोहोळ यांच्या कार्यकर्त्यांकडून देखील मुरलीधर मोहोळ यांच्या विजयाचे अभिनंदन करणारे फ्लेक्स लावण्यात आलेत. पुणे लोकसभा मतदारसंघासाठी सोमवारी मतदान पार पडलं. 4 जून रोजी त्याचा निकाल लागेल, पण त्याआधीच काँग्रेस आणि भाजपच्या दोन्ही उमेदवारांकडून विजयाचा दावा केला जात आहे. आता या उमेदवारांच्या कार्यकर्त्यांनी त्यापुढेही जात थेट आपल्या नेत्यांचे भावी खासदार असं होर्डिंग लावल्याचं दिसतंय. भाजपचे उमेदवार मुरलीधर मोहोळ यांच्या नावाचे भावी खासदार या आशयाचे बॅनर्स पुण्यात झळकताना दिसत आहेत. त्या माध्यमातून भाजपच्या कार्यकर्त्यांनी निकालाआधी सेलिब्रेशन सुरू केल्याचं दिसतंय.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच TBP news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल.